नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण तीळ, गाजर, पपई, काकडी आणि सोयाबीन बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील वाढत्या अवकेबरोबर तिळाच्या भावातही नरमाई दिसून आली. तिळाला देशातील बहुतांश बाजारात चांगला उठाव आहे. असं असतानाही अवकेच्या दबावाबरोबर दरावरही दबाव दिसून येतोय. बाजारात सध्या तिळाला प्रति क्विंटल सरासरी आठ हजार ते बारा हजार रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे दर मिळतोय. बाजारातील तिळाची आवक पुढील काही आठवड्यांमध्ये कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरात सुधारणाही होऊ शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतात. गाजराला बाजारात चांगला उठाव आहे, तसंच गाजराची आवकही चांगली सुरू आहे. त्यामुळे गाजराचे भाव कमी झाले तरी टिकून दिसत आहेत. राज्यातील बाजारात गाजराची आवक सरासरीच्या पातळीवर सुरू आहे. त्यामुळे सध्या गाजराला प्रति क्विंटल सरासरी बाराशे ते पंधराशे रुपयांचा भाव मिळतोय. गाजराची बाजारातील आवक पुढील काही आठवडे स्थिर राहण्याचा अंदाज आहे. तसंच गाजराला उठावही कायम राहण्याची शक्यता आहे. यामुळे पुढील काही आठवडे गाजराचा बाजार स्थिर दिसू शकतो असं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. राज्यातील पपईला सध्या चांगली मागणी आहे, मात्र बाजारातील आवक काहीशी वाढली आहे. याचा दबाव दरावर आला. पपईच्या भावात काहीसे चढ उतार दिसत आहेत. पपईचे भाव मागील काही दिवसांमध्ये क्विंटल मागे शंभर ते दोनशे रुपयांनी कमी झाले आहेत. पपईला सध्या बाराशे ते सोळाशे रुपयांचा भाव मिळतोय. यंदा पपईची लागवड सरासरीपेक्षा कमीच होती, मात्र आवक वाढल्याचा परिणाम दिसतोय. पण पुढील काही दिवसांमध्ये बाजारातील पपईची आवक कमी होऊन दरात पुन्हा सुधारणा दिसू शकते असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. सध्या उन्हाचा चटका वाढल्याने काकडीला चांगली मागणी आहे. दुसरीकडे बाजारातील काकडीची आवक चांगली सुरू आहे. मागणी आणि आवक यामुळे राज्यभरात काकडीचा बाजार टिकून आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या एक हजार शंभर ते एक हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. काकडीची आवक पुढील काही आठवडे कायम राहील, त्यानंतर आवकेत घट येऊन दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. बाजारातील सोयाबीनची आवक खूपच कमी झाली आहे, त्यामुळे दरात सुधारणा होण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. मात्र नाफेडची विक्री आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील चढ उतार याचा दबाव दरावर दिसतोय. सध्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला चार हजार शंभर ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय, तर प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव चार हजार चारशे पन्नास ते चार हजार पाचशे पन्नास रुपयांच्या दरम्यान आहेत. नाफेडची विक्री चार हजार तीनशे ते चार हजार तीनशे पन्नास रुपयांनी होतीये. सोयाबीनची आवक पुढच्या काळात कमी होणार आहे, मात्र नाफेडच्या विक्रीचा आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील दराचा दबाव राहील असं अभ्यासकांनी सांगितलंय.